व्हरायटी बघा किती आहे त्यांच्याकडे. टी शर्ट बघा, जे महिला थंडीमध्ये आता घालू शकतात, किती मस्त आहे बघा. हा पण तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. हे लेडीजला जर अशी होडी जरी हवी असेल ना तरी त्यांच्याकडे मिळते, 150 रुपयाला आहे ती पण. ही बघा, कुठलीही घ्या, 150 रुपयाला आहे. रेडचे वन पीस जरी हवे असतील ना तरी तुम्हाला मिळतील. हे बघा, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये असे मस्त मस्त असे स्वस्तामध्ये तुम्हाला वन पीस मिळतील, जे महिला असा डेली यूजसाठी पण वापरू शकतात. तसेच जंपसूट पण आहे यांच्याकडे. हा बघा, वेगवेगळे कलर इथे अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. गाऊनमध्ये पण भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल. ती मस्त वाटतोय, 350 रुपयाने आहे. लॉंग जॅकेट वगैरे हवं असेल ना ते पण यांच्याकडे मिळते.
प्लाजो,
प्लाझो पण आहे. हे बघा, ती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. मस्त मस्त अशा पॅन्ट आहेत.
जोगर्स है.
हे बघा, जोगर्स पण आहे यांच्याकडे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत लेडीजसाठी तुम्हाला कुर्ता, वन पीस तसेच टॉप कुठे स्वस्त दरात मिळतात ते. ह्यांच्याकडे लेडीजचे कपडे फक्त 150 रुपयापासून मिळतात. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना, हे बघा समोरच तुम्ही बघू शकता मालाडचं रेल्वे स्टेशन आहे. त्याच्या वेस्ट साईडला जर तुम्ही आलात ना, सेंट्रल बँक ऑफ इंडिया he bank आहे, त्याच्याबरोबर बाजूलाच हे मृत्युंजय क्लॉथ स्टोअर म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात लेडीजचे कपडे मिळतील. तर ह्यांचा ॲड्रेस आहे Vishnu Bhavan, shop number 1, Anand road, near Jain Mandir, Malad west. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. इकडे आहे ना, तुम्हाला जर महिलांना डेली यूजसाठी जर टॉप वगैरे हवे असतील ना, हे 150 रुपयापासून मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे टॉप आहेत त्यांच्याकडे. हे कुठलेही घ्या, 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, किती व्हरायटी आहे बघा टॉपमध्ये, जे महिला ऑफिससाठी किंवा डेली यूजसाठी घालू शकतात, बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहे ते टॉप. 150 रुपयाला आहेत, कुठलेही घ्या. हा बघा 150 रुपयाला, हाही बघा, कुठलाही घ्या. हे डेली यूजसाठी महिलांना मस्त आहेत यूज करायला, 150 रुपयाला आहेत, कुठलेही घ्या. हे बघा, ज्या महिला ऑफिससाठी वगैरे घालण्यासाठी मस्त असे टॉप आहेत त्यांच्याकडे. तसेच टी शर्ट पण आहे, शॉर्ट टी शर्ट वगैरे पण आहेत. हे कुठलेही घेतले 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. व्हरायटी बघा किती आहे त्यांच्याकडे. हे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे तुम्हाला हे टॉप मिळून जातील. हे बघा, हे शर्ट टाईपमध्ये जरी हवे असतील ना तरी मिळतील, जे लेडीज जीन्सवरती वगैरे किंवा टॉपवरती घालू शकतात. हाही बघा किती मस्त वाटतोय, हाही 150 रुपयालाच आहे. हे बघा किती वेगवेगळी व्हरायटी आहे बघा यांच्याकडे 150 रुपयात.
कुठलेही घ्या, 150 रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये ना तुम्हाला या टॉपमध्ये ना कॉटन पण तुम्हाला टी शर्ट मिळतील किंवा मिक्सवाले पण टी शर्ट आहेत, असे सिकॉन वगैरेचे पण टी शर्ट आहेत. तर तुम्ही लायक्रा वगैरे पॅटर्नमध्ये पण तुम्हाला असे टॉप मिळतील. कुठलाही घ्या, 150 रुपयाला आहे. व्हरायटी बघा, साईज आहे ना M to XXL पर्यंत मिळून जाईल. हे बघा किती व्हरायटी आहे बघा. हे कुठलेही घ्या, 150 रुपयाला तुम्हाला हे टॉप मिळतील. तसेच इथे पण टॉप आहे ते बघा, हे पण 150 रुपयाला आहेत. हे कुठलेही घ्या तुम्ही, हे तुम्हाला 150 रुपयाला मिळतील. बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे टॉपमध्ये. हाही टी शर्ट बघा, जे महिला थंडीमध्ये आता घालू शकतात, किती मस्त आहे बघा. हा पण तुम्हाला 150च रुपयाला मिळेल. हे सगळे जे टॉप आहेत ना हे सगळे 150 रुपयालाच आहेत. टी शर्ट आहेत, टॉप आहेत, कुठलाही घ्या 150 रुपयाला आहेत. जे डेली यूजसाठी महिला यूज करू शकतात. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे टॉप आहेत त्यांच्याकडे. हे बघा लेडीजला जर अशी होडी जरी हवी असेल ना तरी त्यांच्याकडे मिळते. 150 रुपयाला आहे ती पण. हे बघा कुठलीही घ्या 150 रुपयाला आहे. वेगळ्या डिझायनिंगमध्ये असे टॉप आहे त्यांच्याकडे. हे कुठलेही घ्या, एवढी व्हरायटी आहे 150 रुपयात. प्लस इथे पण आहेत, कुठलेही घ्या 150 रुपयाला आहे. टी शर्ट घ्या, टॉप घ्या, हे कुठलेही घ्या 150 रुपयाला आहे. जर तुम्हाला पॅन्ट किंवा प्लाझो जरी लेडीजची हवी असेल ना तरी मिळते यांच्याकडे. 200 रुपयाला आहे. ही कुठलीही घ्या, ही 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत पॅन्ट, 200 रुपयाला आहे. कुठलीही घ्या. किती वेगवेगळी पॅटर्न आहेत बघा यांच्याकडे. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर शॉर्ट वन पीस जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे 250 रुपयाला आहेत. हे बघा वेगवेगळे वन पीस आहेत यांच्याकडे, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये असे वन पीस आहेत. हे बघा जे महिला डेली यूजसाठी घालू शकतात, कुठल्या फंक्शनला वगैरे जरी घालायचे असतील ना तरी घालू शकतात. हे बघा किती व्हरायटी आहे बघा वन पीसमध्ये पण. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे ना तुम्हाला M to 3 XXL पर्यंत मिळून जाईल. हे बघा किती व्हरायटी आहे बघा वन पीसमध्ये, एक नंबर वाटतायत. आणि कलर पण बघा, प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळी आहे. मस्त मस्त असे यांच्याकडे शॉर्ट वन पीस आहेत, बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा किती स्टाईल वेगवेगळी आहे, मस्त आहेत एकदम. हे बघा हाही बघा वन पीस किती मस्त आहे. हाही बघा वन पीस, हा डेली यूजसाठी वगैरे महिला घालू शकतात. हे बघा जर तुम्ही स्वतः आलात ना इथे तर तुम्ही येऊन इथे बघून तुम्ही घेऊ शकता. खूप व्हरायटीमध्ये इथे वन पीस आहेत. शॉर्ट फुल असे वन पीस जरी हवे असतील ना तरी तुम्हाला मिळतील. हे बघा अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये असे मस्त मस्त असे स्वस्तामध्ये तुम्हाला वन पीस मिळतील, जे महिला असा डेली यूजसाठी पण वापरू शकतात. तसेच जंपसूट पण आहे यांच्याकडे. हा बघा हे बघा किती मस्त आहे. हे बघा वेगवेगळे असे वन पीस आहे त्यांच्याकडे आणि प्रत्येक डिझायनिंग बघा वेगवेगळी आहे, जे महिला डेली यूजसाठी वापरू शकतात, कुठे बाहेर जाण्यासाठी पण वापरू शकतात. हे बघा किती व्हरायटी आहे बघा, एवढी व्हरायटी आहे. आई बघा किती मस्त वाटतोय वन पीस. हा कुठलाही तुम्ही वन पीस घ्या, तुम्हाला 350 रुपयाला मिळेल. तुम्हाला जर कलर जर हवे असतील ना तर तुम्हाला मिळून जातील. हाही 350 रुपयालाच आहे. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. वन पीस आहेत, हाही वन पीस बघा, हे पण तुम्हाला 350 रुपयानेच मिळतील. किती मस्त मस्त वन पीस आहेत. हाही बघा किती मस्त वाटतोय वन पीस. हे बघा वेगवेगळे वन पीस आहेत, हे कुठलेही घ्या 350 रुपयाने तुम्हाला मिळतील. दिसायला पण किती मस्त वाटत बघा आणि प्रत्येक वन पीसची डिझायनिंग बघा वेगवेगळी आहे. फक्त 350 रुपयात तुम्हाला हे वन पीस मिळतील. गाऊन बघा किती मस्त आहे, ह्याच्यावर बघा अशी मस्त फुलांची डिझायनिंग वगैरे आहे, दिसायला पण किती मस्त वाटतोय बघा. हा बघा प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळी आहे. हाही बघा मस्त मस्त असे गाऊन आहे त्यांच्याकडे, इथे पण तुम्हाला बघायला मिळतील गाऊन. साईज आहे ना M to XXXL पर्यंत मिळून जाईल तुम्हाला. हा गाऊन पण बघा किती मस्त वाटतोय, डिझायनिंग बघा. हाही तुम्हाला 350 रुपयालाच मिळेल. हाही बघा गाऊन आणि प्रत्येक डिझायनिंग वेगवेगळे आणि कलर बघा वेगवेगळे कलर इथे अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. गाऊनमध्ये पण भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल. 350 रुपयाने तुम्हाला हा गाऊन मिळेल, कुठलाही घ्या 350 रुपयाने आहे. ह्यांच्याकडे ना रिटेल आणि होलसेल दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला हे कपडे मिळतील. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही ते येऊन कपडे घेऊ शकता. मस्त मस्त व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे गाऊन बघायला मिळतील. हे बघा गाऊन आणि जंपसूट बघा किती आहे तिथे, किती इथे व्हरायटी आहे बघा इथे आतमध्ये सुद्धा. कुठलेही घ्या 350 रुपयाने तुम्हाला मिळतील. ही बघा किती मस्त वाटतोय, 350 रुपयाने आहे. ह्यांच्याकडे ना खूप व्हरायटी आहे वन पीसमध्ये पण. वन पीस इथे लावलेले आहेत 350 रुपयात. हे बघा कुठलाही घ्या 350 रुपयाने मिळेल. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. तुम्हाला जर शॉर्ट्स पॅन्ट हवी असेल, स्कर्ट वगैरे पण आहे यांच्याकडे, long jacket वगैरे हवं असेल ना ते पण यांच्याकडे मिळते.
Long jacket, palazzo,
palazzo पण आहे, हे बघा जे महिला टी शर्टवरती वगैरे घालू शकतात, मस्त आहे. किंवा टॉपवरती जीन्स पण मिळतात यांच्याकडे.
jeans है.
जीन्समध्ये साईज काय आहे? 24 पासून तुम्हाला 38 पर्यंत साईज मिळून जाईल. हे बघा जीन्स पण बघा, हे बघा या महिला डेली यूजसाठी वापरू शकतात.
यांच्याकडे पॅन्टमध्ये पण व्हरायटी आहे. हे बघा, ही पॅन्ट बघा. हे बघा, स्कर्ट पण हवं असेल ना तरी मिळतो यांच्याकडे. हे काय प्राइस आहे?
200.
कुठलाही घ्या, 200 रुपयाला आहे. कुठलाही घ्या तुम्ही, 200 रुपयाला मिळेल. जीन्स घ्या, प्लाझो घ्या, स्कर्ट्स घ्या, शॉर्ट जीन्स घ्या, कुठलाही घ्या पॅन्ट तुम्हाला 200 रुपयाला मिळेल.
स्कर्ट है,
हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. मस्त मस्त अशा पॅन्ट आहेत.
जोगर्स है,
हे बघा, जोगर्स पण आहे यांच्याकडे. ही पण 200 रुपयालाच आहे. हे बघा, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील इथे. ही पण बघा प्लाझो.
प्लाजो है,
हे बघा, मस्त मस्त कपडे आहेत इथे लेडीजसाठी.
जोगर्स है.
कुठलेही घ्या, 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, जे महिला डेली यूजसाठी वापरू शकतात, बाहेर जाण्यासाठी पण वापरू शकतात. कुठली पॅन्ट घ्या, जीन्स घ्या, प्लाझो घ्या, तुम्हाला 200 रुपयाने मिळेल. बघा किती व्हरायटी आहे इथे पॅन्टमध्ये पण. यांच्या शॉपमध्ये आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे टॉप तसे टी शर्ट जर तुम्हाला हवे आहेत ना ते मिळतात. तुम्हाला जर short one piece, long one piece जरी हवे असतील ना तरी मिळतील. गाऊन जरी हवे असतील तरी मिळतात ह्यांच्याकडे. तसेच ना तुम्हाला पॅन्ट, प्लाझो तसेच जीन्स हेही मिळतं. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे ना खूप रिझनेबल रेटमध्ये सगळे लेडीजचे कपडे इथे मिळतात. आहे ना 7 दिवस चालू असते आणि टायमिंग आहे ना सकाळी 11 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. कपडे डिलिव्हरी वगैरे होत करत नाही. बस कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याकडनं विकत घेऊन तुम्ही व्यवसाय करू शकता. हे रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये विकतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील ना तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.